निलंगा शहरातील उपस्थित विराट सभा पाहिल्यानंतर मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे निलंगा शहराची जनता मतदान स्वरूपी आशीर्वाद देण्यासाठी खंबीरपणे उभी आहे त्यामुळे निलंगा शहरात पालिकेवर बहुमताने कमळच फुलणार हे शिक्कामोर्तब झालंय असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आयोजित हजारोच्या जनसमुदायाला संबोधित करत असताना विश्वास व्यक्त केला शहरात इनामी जमीन महसूल विभागाच्या माध्यमातून ज्यांना जमीन नाही अशांना कबाली प्रमाणपत्र देणार असल्याची मोठी घोषणा निलंगा नगरातील जनतेसाठी केल्याने टाळ्यांचा कडकडाट होऊन चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्णयाचं स्वागत उपस्थित जनसागराने केलं मी मगाशीच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचे संकेत देण्यात आले आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी मी स्वतः माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आम्ही एकत्रित त्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि एकनाथजींनी या ठिकाणी प्रत्येक महानगरपालिकेत महायुती होण्याबद्दलच्या आम्ही चर्चा सुरू झाल्या आहेत महायुतीचे आमचे तेरा जे इतर पक्ष आहेत त्यांच्यासोबतही त्या त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे आणि मी आपल्याला आश्वस्त करतो की या ला या ठिकाणी महानगरपालिकेला माहिती होणार आहे आज प्रचाराच्या निमित्ताने आपण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण इथे सभेला संबोधित केलंय प्रसाद कसं वाटलं निलंगा येथे कमळाच त्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून येईल भाजपाचाच नगराध्यक्ष निवडून येईल आमच्या संभाजी पाटील निलंगेकरच्या नेतृत्वामध्ये ऐतिहासिक विजय आतापर्यंत कधीही एवढा मोठा विजय मिळाला नाही तेवढा मोठा विजय निलंग्याची जनता आम्हाला देईल असा मला विश्वास दुणा महत्वाचे निर्णय घेत आहे मावळ मध्ये अवैध गोल खनिज उपचार करणाऱ्या तहसीलदार आणि काही मंडळ अधिकारी कारवाई केली लातूर मध्ये जवळपास दीडशे लातूर तालुक्यात तक्रारी अर्ज प्राप्त आहेत मात्र ते निकालीच निघत नाहीत आता ही गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणावर अवैध उत्खननांच्या तक्रारी राज्यभर येत आहे मावळ मध्ये सुद्धा हीच कारवाई झाली की नव्वद हजार ब्रास गवन खनिज त्या ठिकाणी मागच्या चार वर्षामध्ये खोदून नेलेला आहे तिथल्या आम्ही प्रशासकीय कारवाई अधिकाऱ्यावर केली आहे जे अधिकारी दोषी असतील त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई होईल पण जे अधिकारी दोषी नाही आहेत शेवटी निलंबन म्हणजे काही कारवाई नसतं निलंबन म्हणजे त्या ठिकाणी आम्ही त्या अधिकाऱ्यांना चौकशीपासून दूर ठेवावं म्हणून त्या ठिकाणी कारवाई करतो पण ही गोष्ट खरी आहे की राज्यामध्ये संपूर्ण राज्यभर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अवैध गवण खनिजाच्या तक्रारी येत आहे आत्ता मी लातूर जिल्हाधिकारी चर्चा करून लातूर एस पीसी चर्चा केली लातूर जिल्हाधिकारी चर्चा केली आणि लातूर मध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये अवैध उत्खनन करू देऊ नका या ठिकाणी नैसर्गिक संपत्ती नुकसान करू देऊ नका पर्यावरणाची हानी करू नका जे काही नियमात बसतं तेच त्या ठिकाणी उत्खनन करा एवढ्या सूचना दिलेल्या आपल्यात जर काही अधिकची माहिती असेल तर आपण मला कळवा निश्चितपणे आम्ही कारवाई करू अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हो प्रेस करायला विसरू नका